Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते आणि याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत अभिनेत्री manva naik आहे. मनवा, आपण गेल्या 5 वर्षापासूनचं सरकार पाहिलं, अडीच अडीच वर्ष जे आहे ज्या प्रकारचे पक्षफोडी झाली, राजकारण झालं, आता पुन्हा एकदा नवे जे आहे सरकार स्थापन होण्याच्या दिशेने आपण वाटचाल करतोय, मतदान प्रक्रिया पार पडते, काय पुढे जे आहे वाटतं भविष्य या संपूर्ण घडामोडींवर?
मला वाटतं दरवेळची निवडणूक आपल्यासाठी एक नवीन स्क्रीन प्ले घेऊन येते, जो आमच्या इंडस्ट्रीला आवडतो. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. कोविड नंतरचं हे इलेक्शन आहे आणि कोविडमध्ये आपल्याला सगळ्यांना माणसं म्हणून खूप गोष्टी रिअलाईज झाल्या. ओव्हरऑलच आपण ज्या वेगाने धावत होतो त्याच्यामध्ये कोविडमध्ये एक मोठा अडथळा आला आणि आपण माणसं म्हणून वेगळा विचार करायला लागलो. त्याच्यानंतरचं हे इलेक्शन आहे, त्यामुळे महत्त्वाचं आहे आणि एक छान स्टेबल सरकार आपल्याला सगळ्यांनाच हवं आहे. So I am hoping for that.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अनेक स्थानिक छोटे छोटे मुद्दे असतात, मग अगदी स्थानिक लेवलवर म्हटलं तर वॉटर मीटर गटर हा मुद्दा असतो, मग अगदी पुढे गेलं तर मग जे बिल असतात, विधायके असतात, मग ते मुद्दे असतात. मग हे संपूर्ण जे आहे आता या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर तुला कुठले मुद्दे जे आहे ते प्रामुख्याने सोडवले गेले पाहिजेत असं वाटतं?
मला असं वाटतं की ओव्हरऑल स्टेटला एक जास्त स्टेटने जास्ती चांगली लाईफस्टाईल माणसांना प्रोव्हाइड करायला पाहिजे. जसं परदेशामध्ये ओव्हरऑल जर पाहिलं तर the country or the state government provides a lot, तसं आपल्याकडे व्हावं असं मला वाटतं. मग ते कुठलंही सरकार असलं तरी त्यांनी ते करावं. आणि प्रत्येक स्तरावरती वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या माणसांचे प्रश्न आहेत. हे असं इलेक्शन आहे जिथे MLA जवळ असतात लोकांच्या, भेटतात, ओळख असते. तुम्ही पाहिलं तर मगाशी पण आपण पाहिलं की everybody knows everybody, everybody knows everybody. So त्याच्यामुळे हे इलेक्शन्स महत्त्वाचे आहेत आणि I am sure की जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉर्ट होतील लवकरात लवकर.
आपण पाहिलं तर कुठेतरी अगदी पहिला प्रश्नच आहे, त्याला समर्पक असा पुन्हा एकदा प्रश्न आहे की गेल्या 5 वर्षामध्ये जे काही घडामोड घडली त्यामुळे सामान्य माणूस अतिशय जो आहे बैचैन झाला. म्हणजे आपण मत एकाला देतो, सरकार दुसरं स्थापन होतं, तो तिसऱ्यासोबत जातं, तर हे सगळं पाहता तू जेव्हा मतदान करते तेव्हा नेमकं काय विचार करते?
मी आयडियली लीडरचा विचार करते मतदान करताना, पार्टीपेक्षा. I would look at a person की कोण उभा आहे, माणूस कोण आहे, त्यांची कुठली पॉलिटिकल पार्टी आहे हे मी नंतर विचार करते. पर्सनली मी सांगते, मी माणसाचा विचार करते, कारण एक पर्टिक्युलर माणूस तुमच्या एरियामध्ये दिसतो, असतो, काम करतो, आपण त्यांच्यापर्यंत पोचायचं असतं, ते आपल्याला सपोर्ट करतात. त्यामुळे मी लीडरचा विचार करते पार्टीपेक्षा.
धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहिलं तर एक जो उमेदवार आहे तो कशा प्रकारे लोकांपर्यंत पोहोचू शकेल असेच जे आहे विचार घेऊन manava naik यांनी जे आहे मतदान प्रक्रिया आपली पार पडली आहे. lokmatmumbaiसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.